हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघताय का आज कोण आले ते आमच्याकडे? आज आलेले आहे आपल्याकडे पूनमचे मम्मी पप्पा. ही पूनमचे मम्मी आहेत, ज्यांना आपण आशाताई म्हणून ओळखतो. तर या आहेत आपल्या आशाताई, हे आहेत पूनमचे पप्पा आणि हे आहेत पूनमचे मामा.
म्हणजे मामा.
तर हे तिघंजण आज ठाण्याला आलेले आहेत आणि ठाण्याला का आलेले आहेत ते आपण आशाताईंकडनं ऐकूया की का कशासाठी नेमके ते ठाण्याला आलेले आहेत.
बहिणीचा पेपर आहे, त्यामुळे आम्ही इकडे विद्याताईकडे आलेलो आहे पेपरच्या आहे.
ॲक्च्युली पूनमची जी लहान बहीण आहे तिची एक्झाम होती, आज एक्झाम आहे, तर त्या एक्झामसाठी ते आलेले आहेत तिथे ठाण्याला. तर तिला त्यांनी एक्झाम सेंटरला सोडलेलं आहे. तर त्यांना मी म्हटलं की या, आता तुम्ही एवढ्या जवळ आलेले आहेत, ते माझ्या माझ्यापासनं फक्त ते दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर होते. तर त्यांना म्हटलं की तुम्ही या मला भेटायला. तर त्यासाठी मग ते आज आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी प्रमिलाताईंनी काय केलंय ते मी तुम्हाला आता दाखवते.
हाय,
हॅलो, प्रमिलाताईंनी मस्तपैकी नाश्ता केलेला आहे.
या नाश्ता करायला. पूनमचे आई बाबा आले, त्यांच्यासाठी नाश्ता बनवलाय. पोहे केलेत बघा, बघू शकता तुम्ही इथे पोहे.
थांबा, मस्त पोहे केलेले आहेत.
ते नको नको म्हणत होते, छान असे पोहे झालेले.
ॲक्च्युली ते नाश्ता करून आलेले. हां, तर नाहीच बोलत होते, फक्त चहाच द्या चहाच द्या, पण म्हटलं आता हां हो, एवढ्या लांबून जर आलेले आहेत ते तर म्हणून.
म्हटलं ना, आता एवढ्या लांबून आलेले बाहेर तर काहीतरी पाहिजे ना नाश्ता वगैरे, नाही का? आता तर कसं आपलं तर हे नेहमीच असतं, समोसे हे ते. आता घरचं चांगलं ना, किती हे केलं तरी घरातलं चांगलं असतं.
हो हो, हे बघा मस्त पोहे बनवलेले आहेत.
आणि या खायला पोहे.
तुम्ही पण या नाश्ता करायला.
इथे डिश मावत नाही, मोठा ट्रे पाहिजे.
हम्म हम्म आता आमचा नाश्ता चालू आहे. आशाताई नाश्ता करतायत, मी पण आता आशाताईंबरोबर नाश्ता करायला बसणार आहे. दादांना पण दिलेला आहे पोहे.
का तुम्हाला
मला नाही पोहे आवडत.
या तुम्ही पण नाश्ता करायला आमच्यासोबत, आशाताईंसोबत आपण आपण नाश्ता
मी नाश्ता केला, मला प- जेवणच थोडं.
मी पण हाच समोसा आहे ना तुम्हाला लागेल.
करूया. आता तू पण घे पोहे.
काय पोहे बनवले
<laughs>
आता कायच नाही, काय का निमित्त येणं झाले.
आले कधी तर या, जेवण बिवण करू आरामशीर.
नाही, येऊ येऊ, आल्यावर आल्यावर येऊ येऊ येऊ. काय होतंय जरा थोडस पुरी कम्फर्टेबल नाहीत ना, त्याच्यामुळं त्या त्यांच्या चिंतेमध्ये, आम्ही आमच्या कामामध्ये.
हा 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 हो हो.
ओके, आता आम्ही चाललेलो आहोत. चहा नाश्ता झालेला आहे, गप्पा गोष्टी झालेल्या आहेत.
आता पूनमचे
आता आशाताई आणि यांना मी आता दाखवणार आहे एकनाथ शिंदे साहेबांचं घर. तर आम्ही आता चाललेलो आहोत तिथे. मी आता त्यांना तिथे घेऊन जात आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
बाय करा.
हो, bye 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 bye.
Bye bye bye.
उलट तुम्ही गावाला या, फिरायला
हो हो, नक्कीच.
हो हो, नक्की नक्की.
नगर फिर.
या आपण तिकडे मस्त फिरू.
तुम्ही जर तुमच्या गावाला आणून फिरले ना, आमच्या खुश होशाल.
हो हो.
हा, नगर माहिती आहे, मी पाहिलं त्या साईडला असं.
एरिया एरिया खूप पाहण्यासारखा आहे.
दर.
ची दोन. आम्ही आता आशाताईंना घेऊन चाललेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं घर दाखवते. आता निघालोय आम्ही घरातून. तर हे बघा, नितीनच्या हायवेला आम्ही आलेलो आहोत. आम्ही आता चाललोय. हम्म, दाखवला एकनाथ शिंदे साहेबांचं घर दाखवलेलं आहे मी आशाताईंना. आणि इकडे आम्ही आता थोडंसं लुईसवाडीमध्ये थांबलोय. अं, पूनमच्या पप्पांचे मित्र आहेत लुईसवाडी, तर तिथे आम्ही थांबलोय. आता ते येतील आम्हाला भेटायला.